सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
आंधळी येथील मजूर तरुणाचे अपहरण करून मारहाण, 9 ते 10 जणांविरोधात पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद. आंधळी तालुका पलूस येथे एका मजुरी करणाऱ्या तरुणाचे अपहरण करून त्यास 8 जणांनी कमरेच्या बेल्टने मारहाण करत गंभीर जखमी केले. या प्रकरणी उमर कलिंदर पठाण याने सोहेल आलम मुल्ला, टीनू उर्फ ऋषिकेश मगदुम दोघेही राहणाऱ्या आंधळी या दोघांसह अनोळखी 7 ते 8 जणांविरोधात पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस ठाण्यात अपहरणासह मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील सर्व संशयित पसार झाले आहेत, तर जखमी उमर यास पलूस येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी उमर पठाण हा गवंड्याच्या हाताखाली मजुरीचे काम करतो. मंगळवार दिनांक 28 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास जेवणाची सुटी झाल्यानंतर फिर्यादी हा जेवण करण्यासाठी घराकडे चालत जात होता. यावेळी त्याला रस्त्यात अडवून येथील संशयित सोहेल मुल्ला व एक अनोळखी इसम यांनी जबरदस्तीने मोटारसायकलवर बसवून त्याला टीनू उर्फ ऋषिकेश मगदूम याच्या आंधळी येथील शेतातील पोल्ट्री शेडवर आणले. सोहेल मुल्ला तसेच टीनू उर्फ ऋषिकेश मगदूम यांनी फिर्यादीला कमरेच्या पट्ट्याने जबर मारहाण केली. इतर 7 ते 8 संशयितांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. 9 ते 10 जणांवर अपहरण मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयिताच्या शोधासाठी पलूस पोलिसांनी 3 पथके तयार केली आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी ती रवाना करण्यात आली आहेत.